नवी मुंबईतील एक विद्यार्थी सहलीसाठी गेला होता. इमॅजिका या ठिकाणी सहलीसाठी गेला होता, मात्र या विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. दरम्यान नियमां नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी आता शाळेवर कारवाई होणार आहे. या विद्यार्थ्यांची सहल गेली होती, यामध्ये आठवीतल्या विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. इमॅजिकामध्ये या मुलाचा मृत्यू झालाय. नवी मुंबईतील धक्कादायक घटना आहे. पालिकेच्या शाळेचा हलगर्जीपणा हा चव्हाट्यावर आलाय. नियमांचं उल्लंघन केल्याचा शाळेवर आरोप आहे. नियमांना बगल देत सहल काढल्याचा सुद्धा आरोप या शाळेवर केला गेला आहे. त्यामुळे आता या शाळेवर कारवाई होण्याची शक्यता आहे.
नवी मुंबई महापालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या आठवीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला पाहायला मिळतोय. खोपोली येथील इमॅजी पार्क इमॅजिका पार्क या ठिकाणी हा मृत्यू झालेला आहे. एकंदरच मनसेतर्फे या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात, सर नेमका काय हा विषय आहे?
नाही, मुळात शासनाच्या शालेय सहलीच्या संदर्भात नियम अटी शर्ती आहेत की आपण शैक्षणिक सहल आयोजित करताना नेमकं शासन असं म्हणतंय की आपण कुठल्याही वॉटर पार्क, थीम पार्क किंवा ॲडव्हेंचर पार्कला घेऊन जाऊ नये. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचे शिक्षण उपायुक्त खिल्लारी मॅडम असतील, शिक्षण अधिकारी यादव मॅडम असतील, आत्तापर्यंत सहा सात टप्प्यात दहा हजार विद्यार्थ्यांना खोपोली येथल्या ॲडव्हेंचर पार्कमध्ये नेण्याचा प्रताप इथे झाला. आणि काल दुर्दैवाने एक आयुष सिंग नावाच्या हिंदी माध्यमाच्या मुलाचा वय वर्ष चौदा त्याचा मृत्यू झाला. मला कळालेल्या माहितीनुसार कुठलीही टेंडर प्रक्रिया न राबवता ही सहल आयोजित करण्यात आलेली आहे. हजार हजार दोन दोन हजार विद्यार्थ्यांना एकाच दिवशी नेण्यात आलेले आहे. दोन करोड रुपये या आतापर्यंत सहलीवर खर्च करण्यात आले. हा पूर्ण आर्थिक भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे आणि याच्यावर आयुक्तांनी, मनपाच्या शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब असतील यांनी ताबडतोब कारवाई करावी, अन्यथा मनसे म्हणून या संदर्भातलं आंदोलन अधिक तीव्र होईल.
नक्कीच कारवाई केली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करणार असल्याच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते मनसे प्रवक्ते गजानन काळे यांनी व्यक्त केल्या आहेत. कविता लोखंडे, Jai Maharashtra, Navi Mumbai.